गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत कल्याण डोंबिवली मनपा भरती परीक्षा. यामध्ये जाहिरात विविध चारशे नव्वद पदाकरिता विविध संवर्गाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याची अंतिम दिनांक तीन जुलै होते, परंतु नंतर कालच जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्यानुसार पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला अप्लाय करता येणार आहे विविध पदाकरिता. यामध्ये सर्वात महत्वाचं जे पद आहे बी फार्मसी ऑफिसर किंवा आपण ज्याला फार्मसिस्ट बोलतोय, याकरिता औषध निर्माता होण्याची संधी विद्या B.Pharm विद्यार्थ्यांना आहे. त्या संदर्भात आपण डिटेल यांचा सिलेबस असेल किंवा कोण फॉर्म भरू शकणार आहे, डिप्लोमा वाले भरू शकणार आहेत का बी फार्म वाले भरू शकणार आहेत, या संदर्भात पूर्ण चर्चा या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये कल्याण डोंबिवली मनपा बॅच यामध्ये तांत्रिक विषयासहित सात जुलै दोन हजार पंचवीस पासून नवीन बॅचेस स्टार्ट होत आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. Topic wise M C Q, test series आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल केल्या जाणार आहेत. यामध्ये जीएनएम स्टाफ नर्स असेल, पशुधन पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, प्रयोगशाळा सहाय्यक या सर्व पदाकरिता बॅचेस तांत्रिक विषयासहित स्टार्ट आहेत. यापैकी तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची वेळ न घेता आपल्याला जे अपडेट द्यायचं आहे, फार्मसी ऑफिसर औषध निर्माता बनण्याकरिता किंवा फॉर्म भरण्याकरिता आपल्याला जे क्वालिफिकेशन लागणार आहे, वयोमर्यादा असणार आहे, पात्रता तुमची किंवा अभ्यासक्रम काय आहे, तर याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहोत. तर सुरुवातीला बघूया पात्रता काय राहणार आहे. यामध्ये जे एकूण चौदा जागा आहेत फार्मसी ऑफिसरच्या, याकरिता B.Pharm म्हणजे बॅचलर ऑफ फार्मसी ज्या विद्यार्थ्यांचं यामध्ये मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म भरण्याकरिता पात्र आहेत. या ठिकाणी डीएमआर मध्ये जी जाहिरात निघाली त्यामध्ये डिप्लोमा डी फार्म झालेला आहे ते विद्यार्थी पात्र आहेत, परंतु कल्याण डोंबिवली असेल किंवा नवी मुंबईमध्ये ज्या जागा निघालेल्या होत्या त्यामध्ये बॅचलर ऑफ फार्मसी ज्यांचं पदवी उत्तीर्ण आहे चार वर्षाचे तेच विद्यार्थी फॉर्म भरायला अप्लाय फॉर्म करिता अप्लाय करू शकतात. तर याचा वयोमर्यादा सर्वांना सांगूया आपण नेमकं किती आहे. तर ओपन कॅन्डिडेट असाल तर यामध्ये त्यांनी दिलेला आहे अठरा ते अडोतीस, आणि कॅटेगरीमध्ये असाल कोणत्याही कास्टमध्ये तर अठरा ते त्रेचाळीस वयोमर्यादा आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त आहे त्यांच्याकरिता पंचेचाळीस, त्यानंतर माजी सैनिक असाल तर पंचावन्न वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे औषध निर्माता अधिकारी याकरिता जो अभ्यासक्रम त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, सुधारित अभ्यासक्रम आपल्याला दिलेला आहे. तर यामध्ये जो सिलेबस आहे चाळीस साठचा आहे, म्हणजे मराठी हा जो विषय आहे दहा प्रश्न वीस गुणांकरिता, त्यानंतर इंग्लिश आहे दहा प्रश्न, त्यानंतर जीके आहे दहा प्रश्न आणि बौद्धिक चाचणी असे एकंदरीत जर आपण बघितलं तर दहा असे चार विषय आहेत चाळीस गुणांकरिता आणि जो तांत्रिक टेक्निकल विषय आहे आपला त्याचे साठ प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. तांत्रिक विषय साठ प्रश्न, तर असा एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणांचा पेपर असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग नाहीये, फक्त ग्रुप लेवल टायमर असण्याची दाट शक्यता आहे. त्यांनी पण दिलेला आहे ते आपण सांगणार आहोत. आणि याचा टॉपिक वाईज म्हणजे याचे डिटेल टॉपिक लिस्ट पण आपण सांगितलेले आहे. त्यांनी सुधारित जो अभ्यासक्रम दिलेला आहे मराठीमध्ये पण कोणकोणते टॉपिक करायचे, वाक्य पृथक्करण असेल, मराठी तसेच शब्दसंग्रह आहे, महत्वाचे टॉपिक त्यांनी दिलेले आहे, परंतु एक मेन्शन केलेलं आहे वाक्य पृथक्करण आणि त्याचे उप उपप्रकार यावरती प्रश्न असणार आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये पण vocab, general basic science, grammar, G K मध्ये जे विषय आहेत महाराष्ट्र इतिहास असेल, महाराष्ट्राचा भूगोल, पॉलिटी आहे, करंट अफेअर्स, प्रादेशिक राष्ट्रीय लेवलचे तुम्हाला करायचे आहेत, बेसिक सायन्स आणि इकॉनॉमिक्स वरती एक ते दोन प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये दहा प्रश्न असणार आहेत. उमेदवार एखादा कमी कालावधीमध्ये अचूक उत्तर पर्यंत पोहोचू शकतो का याकरिता रिझनिंग त्यांनी ऍड केलेला आहे. दहा प्रश्न वीस गुणांकरिता आहेत. याला अजून तरी निगेटिव्ह मार्किंग आलेली नाहीये, ज्यावेळेस त्यांचं नोटिफिकेशन वगैरे येईल त्यावेळेस तुम्हाला सांगण्यात येणार आहे. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना मी आवाहन करू इच्छितो, कल्याण डोंबिवलीचं तर डेट वाढलेली आहे, कधीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे? पंधरा जुलै डेट कालच वाढलेली आहे. अजून जर कोणाला माहिती नसेल तर जाणून घ्यायचं आहे. आणि तुम्ही फॉर्म भरल्यानंतर जे प्रिंट सेव्ह करा, तसेच आपलं पेमेंट पेड झालेलं आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे स्टेटसमध्ये. ओके, तसेच ज्या जे विद्यार्थी डिप्लोमा धारक आहेत त्यांनी नाराज न होता तुम्हाला डीएमआर मध्ये एकूण दोनशे सात पदे आहेत फार्मसी ऑफिसर ऑफिसर करिता, याकरिता पण तुम्ही अप्लाय करू शकता. तर याचे पण फॉर्म भरणे चालू झालेले आहे. नऊ नऊ जुलै लास्ट डेट आहे डीएमआर ची, तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर विविध परीक्षेकरिता यामध्ये सरळ सेवा भरती असेल, अन्न औषध प्रशासन एफडीए बॅच असेल, डीएमआर भरती डीएफएसएल असेल, आरोग्य सेवक A N M G N M, pharmacist officer या सर्व बॅचेस बेसिक पासून सात जुलै म्हणजे येणाऱ्या सोमवारपासून डेमो क्लास असणार आहे दोन दिवस आणि त्यानंतर रेग्युलर बेसिक पासून क्लासेस स्टार्ट होणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करणे गरजेचं आहे. Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉल करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता आपण पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि सेपरेट एक व्हिडिओ बनवलेला आहे डिटेल टॉपिक लिस्टचा, टेक्निकल सब्जेक्टचा, तर तो पण तुम्ही पाहून घ्यायचा आहे. सर्वांना ऑल the best. छान अभ्यास करा, फॉर्म भरा व्यवस्थितरित्या, फॉर्मचे प्रिंट सेव्ह किंवा प्रिंट काढून घ्या. Okay, thank you.